कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी दापोली तालुक्यातील पाडले या गावात डोंगर उतारावर सुरू असलेल्या लोढा यांच्या प्रकल्पाची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी स्थानिक नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल उपसरपंच सेजल मयेकर आणि सदस्या उषा पालशेतकर, वैष्णवी बोरकर, अस्मिता हुमणे व नागरिकांकडून माहिती घेतली. प्रकल्पस्थळी पाहणी करून वैभव खेडेकर यांनी येथील कर्मचारी राहुल शुक्ला यांना गावातील नागरिकांना त्रास होणार नाही तसेच ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात घेऊन काम करावे असे सांगितले. यावर शुक्ला यांनी समन्वय ठेवून काम करू असं आश्वासन वैभव खेडेकर यांना दिले. यावेळी मनसेचे वैभव खेडेकर यांच्यासोबत उपजिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक सचिन गायकवाड,
आज आमच्या पाडले गावामध्ये खेडेकर साहेब, वैभवजी खेडेकर साहेब आलेले आहेत. ते खास आमची सगळी होणारे हाल, आम्हाला होणारे त्रास हे सगळं लक्षात घेऊन ते खास या प्रोजेक्टला भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी आता इकडची सगळी परिस्थिती बघितलेली आहे की आमच्या पाण्याच्या विहिरी दूषित झाल्या आहेत, जंगलतोड केलेली आहे, त्यांनी प्लॉटिंग या माणसांनी कसं केलेलं आहे, त्यामुळे गावकऱ्यांना कशा प्रकारे त्रास होत आहे. त्यांनी सगळ्याची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना माहिती दिलेली आहे की कशा प्रकारे तुम्ही गाववाल्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. त्यांनी इथे येऊन जी माहिती दिली आणि आमचा त्रास समजून घेतला त्याबद्दल खरंच त्यांचे आभार.
मी आज दापोली तालुक्यातील आंजर्ले शेजारील पाडले या गावामध्ये आलोय आणि पाडलेच्या या निसर्गरम्य ठिकाणी लोढा बिल्डरचा एक मोठा प्रोजेक्ट या ठिकाणी होतोय, ज्याच्यामध्ये 400-500 बंगले आणि मोठे अपार्टमेंट या ठिकाणी आहेत. हा प्रोजेक्ट करत असताना काही काळजी या लोढा बिल्डरच्या प्रशासनाने या ठिकाणी घेतली नाही आणि म्हणून परवाच्या पावसामध्ये, मोठ्या पावसामध्ये या गावामध्ये अनेक जे नैसर्गिक जलप्रवाह आहेत त्यांनी मार्ग बदलल्यामुळे या गावच्या अनेक पिण्याच्या पाण्याच्या विहिरी याच्यामध्ये माती गेली, चिखल गेला आणि त्या पिण्यायोग्य राहिल्या नाहीत. त्यानंतर अनेक याच्यामध्ये पुलामध्ये किंवा म्हणा पाईपामध्ये पाणी गेल्यामुळे रस्ते खराब झाले आणि जाण्या येण्याची रहदारी बंद झाली. अनेक ठिकाणी ज्या वेळेला महिला या ठिकाणी कपडे धुण्यासाठी येत असताना त्या त्या ठिकाणी मोठे दगड येऊन पडले, सुदैवाने त्या ठिकाणी जीवितहानी झाली नाही.
तर या ठिकाणी मी आला, या प्रोजेक्टला भेट दिली असल्यानंतर या प्रोजेक्टचे हेड शुक्ला त्यांना या ठिकाणी भेटलो आणि त्यांना इथली परिस्थिती दाखवली. ज्या ठिकाणी संरक्षक भिंतीची आवश्यकता आहे, ज्या ठिकाणी पाईप टाकण्याची आवश्यकता आहे, ज्या ठिकाणी रस्ता करण्याची आवश्यकता आहे, ज्या विहिरीमध्ये पाणी दूषित झाले त्याची व्यवस्था करण्यासंदर्भात आणि ग्रामपंचायत रस्ता जो बंद केला होता तो खुला करण्यासंदर्भात त्या ठिकाणी सूचना दिल्या आहेत आणि ह्या सगळ्या सूचना त्यांनी मान्य केल्या आहेत आणि या सूचना मी या लोढा बिल्डरना दिलेल्या आहेत. जर ह्या सूचनांचं पालन या लोढा बिल्डरांकडनं झालं नाही तर भविष्यात या लोढा बिल्डरचा आणि आमचा संघर्ष या ठिकाणी असेल. हा संघर्ष होऊ नये यासाठी त्यांनी त्याची काळजी घ्यावी आणि आम्हाला या ग्रामस्थ जे काळजीमध्ये आहेत, कधीही या कोकणामध्ये माळीणसारखा प्रकार होऊ शकतो, या गावामध्ये तळियेसारखा प्रकार होऊ शकतो किंवा वायनाडसारखा परिस्थिती या ठिकाणी होऊ शकते. ती होऊ नये यासाठी आम्ही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत.
सेफ्टीसाठी सरने जो बोलले आपलं करून देतो ग्रामस्थांना आणि जो जो काम बोलले ते करून देतो. विहिरीपाशी आपलं विहिरीचे पाणी जो बंद होतं त्याच्यासाठी आणि वॉल आहे तिथे आणि क्रॉसिंग, वॉटर क्रॉसिंग ते पाईप टाकून देतो, रोडचे काम करून देतो.